नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे पिकनिकला. थंडी सुरू झाली की लगेच आपल्याला बीचचे वेध लागतात, तसेच आम्हाला पण लागले. आणि सकाळी 7 वाजता आम्ही गाडी सोडली आणि आम्ही चाललो कोकणामध्ये. आणि कोकणामध्ये जायला जवळपास पुण्याहून आम्हाला तिकडे जायला 6 तास लागणार होते जवळपास.
चला आता आम्ही शिवराज हॉटेलमध्ये जरा पोटपूजा नाश्ता करून घेतो.
आम्ही ताम्हिणी घाटातून गेलो. ताम्हिणी घाट उतरत असताना मग तिथे शिवराज म्हणून हॉटेल आहे, तिथे ब्रेकफास्ट करून घेतला आणि मग आम्ही निघालो पुढे.
आजचा ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. आम्ही आलो आता कर्दे बीचला. समोरच बघा इथे होमस्टे आमचा आणि समोरच असा बीच दिसतोय. एकदम छान होमस्टे यावेळेला मिळालाय. आणि मुलं पण भरपूर, सावी आणि अनु पण भरपूर खुश आहेत, कारण त्यांना असं मोकळं मिळालं आहे. आणि कधी पाण्या एक्साइटमेंट भरपूर आहे त्यांच्यामध्ये, कधी एकदा जायला मिळते पाण्यामध्ये वगैरे. आणि जेवणाचे टेबल लागलेत, आम्ही आता जेवून घेऊ आणि थोडा वेळ रेस्ट करून मग जाऊ बीचवरती. जेवताना
आम्हाला पोचायला दुपार होणार होती हे आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्ही जेवणाची ऑर्डर आधीच दिली होती आणि सर्वांसाठी व्हेज थाळी सांगितली होती. त्याच्यामध्ये भाकरी किंवा चपाती ऑप्शन होतं. आम्ही 2 थाळ्या भाकरीच्या घेतल्या आणि 2 थाळ्या चपातीच्या घेतल्या. आणि हे बघा तिथे कावळा पण तिथे जेवायला आला आणि सावीला त्याचं एवढं आश्चर्य वाटलं ना, तिने क्रो बघितल्यानंतर, म्हणजे मोकळं वातावरण तिला मिळालं होतं भरपूर.
कोण क्रो गेला? हां, क्रो काय माहिती क्रो कुठे आहे? ए कुठे चालली तू? पडशील पडशील.
त्याच्या बाहेर अशी वाळू होती, तिथे अनय खेळत बसलेला. इतका खेळत होता, म्हटलं खेळ किती खेळतोयस तेवढा. मग आम्ही तयार होऊन पोचलो ladghar beachला. कर्देपासून ladghar beach 5 ते 6 किलोमीटर आहे. म्हणजे आपण जर कुठल्या तिथे ओळखीच्या माणसाला विचारलं तर ते बरोबर शॉर्टकट सांगतात. आम्हाला माहिती नव्हतं, त्यामुळे लॉंगकटने गेलो दापोली रूटने. मग आम्हाला पोचायला जरा वेळ लागला. मग तिथे आम्ही फार खेळलो. मुलांना पण म्हटलं की ती खेळतायत तेवढं खेळू दे. ladghar beach पण छान आहे. रहदारी वगैरे म्हणजे अलिबागपेक्षा रहदारी तिकडे कमी आहे त्या बीचवरती आणि स्वच्छ बीच आहे. मुलं पण अशी खेळत होती भरपूर.
काय मिळालं?
टाकून दे.
शंख जिवंत आहे ना? जिवंत शंख आहे. ओ सावी,
मम्मी फेकून दे.
सावी पण पडली.
मम्मी मी पडू का?
काय सावी, तुला आता तिघांनी पण करू आपण.
मेरा दलदल किधर चला गया?
चल, अनु, हा चल. आता एक एक सावी घे, सावीचा फन. हा चल बस. हा चल कर. आणि आता तू 1 2 3 1 2 3.
चला चला चला.
आम्ही आता लाटघरवरून निघालो आहे आणि कर्द्याला रूम आहे आमचा. तर येताना दापोली मार्गे आलो, त्यामुळे बराच वेळ लागला आम्हाला यायला, पाऊण ते 1 तास लागला. पण आता जाताना सर्वजण म्हणतात की शॉर्टकट आहे, 5 ते 6 किलोमीटर अंतर आहे. मग आता आम्ही निघालो आहे आणि बीचला, आता लाडघर बीचला बाय बाय करतो. आणि सावी गारठली आमची, मग टॉवेल होता तो सावीच्या अंगावरती टाकून ठेवला आहे. आणि अनयने पण, अनय पण गारठले, पण अनय मोठा असल्यामुळे तो सहन करू शकतो. सावी अजून लहान आहे, त्यामुळे थोडीशी हे झाले. त्यामुळे पटकन आता आम्ही गाडीत बसतो आणि निघतो. मग आम्ही दोघं जण जेवणाच्या ह्याला शोधतोय जेवण. जेवण आहे आम्हाला त्या इथे, पण आम्हाला थोडी वेगळी थाळी घ्यायची, व्हेज थाळी, कोकणी जे व्हेजची थाली असते ज्याच्यामध्ये सोलकढी वगैरे असेल अशी थाळी शोधायची. त्यामुळे आम्ही आता शोधतोय जरासं इकडे कुठे आहे का हॉटेल.
मला स्पेशल व्हेज थाळी पाहिजे होती ज्याच्यामध्ये पानगे, सोलकढी वगैरे असेल, पण त्या भागात कुठे ती अवेलेबल नव्हती. मग आम्ही जिथे राहिलो होतो त्याच काकूंना सांगितलं की आम्हाला संध्याकाळचं पण जेवण तुम्हीच द्या म्हणून. आणि त्यांचं स्वयंपाकघर हे असं होतं, इथे त्या नॉनव्हेजचं जेवण बनवत होत्या आणि दुसऱ्या साईडला हे व्हेजचं बनवणाऱ्यांसाठी होतं. आणि हे होम टेकर काका होते, त्यांनी आम्हाला त्यांचं किचन दाखवायला घेऊन गेले होते. किचन एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित होतं म्हणजे, आणि टेस्ट घरातल्यासारखीच होती. 2 चिकन थाळी आणि एक व्हेज थाळी आली आणि त्याच्यामध्ये चिकन थाळीमध्ये सुकं चिकन, चिकनचा रस्सा, भाकरी असं होतं. आणि व्हेज थाळीमध्ये तर रेग्युलर आपली नॉर्मल जशी घरगुती व्हेज थाळी असते तशी व्हेज थाळी होती.
चिकन कसं आहे? एक सुकं चिकन आणि ओलं चिकन हो ना?
आणि आम्ही बंद म्हणजे रूममध्ये न जेवण घेता बाहेरच जेवण घेतलं.
सावी, चिकन कसं आहे?
म्हटलं मोकळ्या जागेत आपण जेवूया, त्याची मजाच काही वेगळी असते मोकळ्या जागेत जेवण्याची. इतकं छान वाटलं ना, म्हणजे फार ती रात्र वगैरे एकदम छान वाटली ते. आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, काहीतरी नवीन नक्कीच घेऊन येत जाईन मी.